Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पुण्यात प्रेमा गोपालन जन्मजयंतीनिमित्त सखी प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा. पुणे येथे स्वर्गीय प्रेमा गोपालन यांच्या जन्मजयंतीनिमित्ताने ग्रामीण महिलांचा सखी प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या संस्थापिका असलेल्या प्रेमा गोपालन यांनी ग्रामीण महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या स्मरणार्थ आयोजित या कार्यक्रमाला विविध राज्यातील 250पेक्षा जास्त मान्यवर व्यक्तींनी हजेरी लावली. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे कार्य 1993मध्ये किल्लारी भूकंपानंतर सुरू झाले असून पाणी, स्वच्छता, आरोग्य, अन्नसुरक्षा, शेती, पर्यावरण, ऊर्जा, पोषण, महिला सक्षमीकरण आणि पंचायत राज या विषयांवर सातत्याने कार्यरत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विनोद मेनन यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक यशदा पुणे उपमहासंचालक डॉ. मल्लीनाथ कलशेट्टी, निवृत्त IAS, यांनी प्रेमा गोपालन यांच्या कल्पकतेची, महिला सक्षमीकरण आणि कार्याचे उदाहरण देऊन त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, केरळ आणि इतर राज्यातील महिलांनी आपल्या कार्याचे अनुभव कथन केले. त्यांच्या उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 15 महिलांचा सखी प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कुशवर्ती चोथवे, लातूर, संगीता कुमारी, नालंदा, बिहार, अन्नपूर्णा ठोसर, धाराशिव यांनी आपला अनुभव आणि केलेल्या कामाबद्दल चर्चासत्रात भाग घेतला. या सोहळ्यास संस्थेचे वरिष्ठ अधिकारी आणि बोर्ड मेंबर उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.